नख बघायचे आहेत आपले, स्पून शेप असतील, ॲनिमिया रक्त कमी असल्याची लक्षणं आहेत, त्यांच्यामध्ये क्लब शेप असेल, असा घोटीवपणा असतो नखांना बऱ्याच लोकांच्या. हृदयाची आणि फुफ्फुसाची विकृती या लोकांमध्ये दिसून येते. तसेच लॉन्जिट्युडिनल रिजेस म्हणजे उभ्या रेषा जर असतील तर यांच्यामध्ये पचनशक्ती ही नीट नसते, अन्नाचं शोषण ही नीट होत नसतं. इथे आपण हे बघितलं, ही जी रिज असते ना ही बऱ्याच लोकांमध्ये अशी जास्त डा अशी जास्त मोठी असते, म्हणजे मून शेप दिसते. ही मून शेप जर असेल याच्यामध्ये हायपरथायरॉइडिझमचा आणि तीक्ष्ण अग्नी म्हणजे भूक खूप लागते, कारण मेटाबॉलिझम रेट खूप जास्त असतो. हे सगळं कशासाठी? तर इथे लक्षात घ्या की नेल्सचा उपयोग फक्त नेलपेंट लावण्यासाठी नाहीये, हे आपल्याला आरोग्य हे दर्शवतं. आयुर्वेदानुसार नख, केस आणि दात हे हाडांचा म्हणजेच अस्थिधातूचा मल मानलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला या तिघांचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर तुमच्या अस्थिधातूवर कार्य होणं अपेक्षित आहे आणि त्या अस्थिधातूच्या कार्याची क्षमता वाढवण्यासाठी तुम्हाला आहारामध्ये कोणकोणते बदल केले गेले पाहिजेत यासाठीची माहिती, तसेच नखांचं अजून कोणते कोणते ऑब्झर्वेशन्स आहेत हेही जाणून घ्यायचे असतील तर फोटो सकटचा एक पीडीएफ तुम्हाला सेंड करेल. तत्पूर्वी खाली टाईप करा नेल्स. तुम्हाला अशीच नवनवीन माहिती हवी असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.